नांदगाव शहर शिवसेनेच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी तसेच शिवसेना संपर्क कार्यालय नांदगाव येथे मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्याने हा जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना आमदार सुहास कांदे यांच्या वतीने नरेंद्र मोदींना अभिनंदन करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. याप्रसंगी युवासेना तालुका प्रमुख सागर हिरे, नंदू पाटील, राजाभाऊ देशमुख, सुधीर देशमुख, दीपक मोरे, मज्जू शेख, शशिकांत सोनवणे, महेंद्र गायकवाड, मधुकर मोरे, मनोज शर्मा, श्याम हिरे, भरत पारख, गौरव बोरसे, गणेश हानेकर, पवन हाडगे, चेतन मोरे, विजय कंदिलकर हे उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये आनंदाचा दिवस होता. काल मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्याबद्दल मोदी साहेबांचे शिवसेना नांदगाव तालुका तसेच माननीय आमदार सुहास अण्णा यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन आम्ही सर्व करीत आहोत. त्यांना भविष्यात खूप खूप शुभेच्छा. भाजप आणि शिवसेना महायुतीतर्फे त्यांना अखंड शुभेच्छा.
Jan Jagar Marathi साठी महेश पेपाल, नांदगाव.